Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील हुतात्मा केशवराव रामकृष्ण तळवलकर उद्यानाची दुरावस्था झाली आहे. आष्टा शहर इंजिनियर असोसिएशनकडे या उद्यानाच्या देखभालीची जबाबदारी आहे. मात्र इंजिनियर असोसिएशनने याकडे दुर्लक्ष केले आहे. यामुळे आष्टा शहरवासियातून नाराजी व्यक्त होत आहे. नगरपालिका प्रशासनाने स्वतः लक्ष घालून हुतात्मा उद्यान सुस्थित सुस्थितीत आणावे, देखभालीसाठी कायमस्वरूपी कर्मचारी नेमावा अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. आष्टा येथील बस स्थानकाच्या शेजारी हुतात्मा केशवराव रामकृष्ण तळवलकर उद्यान आहे. हे शहरातील एकमेव मोठे उद्यान आहे. त्यामुळे या उद्यानात सातत्याने लहान मुलांची आणि पालकांची गर्दी असते. या उद्यानाच्या देखभालीची जबाबदारी आष्टा शहर इंजिनियर असोसिएशनकडे आहे. या ठिकाणी नियमित कार्यक्रमही होत असतात. मात्र सध्या उद्यानाची दुरावस्था झाली आहे. खेळणी मोडली आहेत, सिमेंटची बाकडेही मोडून पडली आहेत. ठिकठिकाणी गवत तसेच पुढारी वाढला आहे. सर्वत्र अस्वच्छता पसरली आहे. स्वच्छतागृहास चोवीस तास कुलप असते कुलूप असते. संपूर्ण उद्यानात कचरा साठला आहे. भरीतभर म्हणून बस स्थानकाच्या स्वच्छतागृहांचा दुर्गंध सातत्याने खेळणी बसवलेल्या ठिकाणी येत आहे. त्यामुळे लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शिवाय उद्यानही अनियमित वेळेत उघडले अथवा बंद केले जाते. याकडे इंजिनियर असोसिएशन असोसिएशनने लक्ष दिलेले नाही. तणकट तसेच पुढारी मोठ्या प्रमाणात वाढल्याने साप, विंचू यासारख्यांचा वावर उद्यानात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे जीवितहानीही होऊ शकते. अनेक खेळणी नादुरुस्त झाली असून काही खेळणी धोकादायक बनली आहेत. याकडे पाहायला इंजिनियर असोसिएशनला वेळ नाही. त्यामुळे आष्टा पालिका प्रशासनाने स्वतः लक्ष घालून हुतात्मा उद्यानाची दुरुस्ती करावी, उद्यानाच्या देखभालीसाठी कायमस्वरूपी कर्मचारी नेमावा अशी मागणी जोर धरत आहे. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.
या ठिकाणी आष्टा परिसरामध्ये आष्टा नगरपालिकेचा हुतात्मा स्मारक या ठिकाणी एक बगीचा आहे. हुतात्मा स्मारक नगरपालिकेनं आष्टा इंजिनिअरिंग असोसिएशनला कॉन्ट्रॅक्ट बेसवर दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी लहान मुलांची असणारी अनेक खेळणी ही मोडलेली आहेत. बऱ्याच वेळा मोठी व्यक्तीसुद्धा त्या खेळण्याचा वापर करतात, त्यामुळं खेळणी नादुरुस्त झालेली आहेत. त्या खेळण्याची दुरुस्ती वेळच्या वेळी व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य आहे. या ठिकाणी काँग्रेस वाढलेला आहे, पालापाचोळा तसाच पडलेला आहे, काही प्लास्टिक बाटल्या किंवा प्लास्टिकची कागदं पडलेली आहेत. त्याची वेळच्या वेळी स्वच्छता होणं हे अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न हा या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. तसंच या ठिकाणी बाथरूमची व्यवस्था ही पण कुलूपबंद स्थितीमध्ये आहे आणि बऱ्याच वेळेला या बाजूकडून बाथरूमचा वास हा मुलांच्या बगीच्याकडे येत असतो. अलीकडं पाण्याची पाईपसुद्धा या ठिकाणी फुटलेली मला दिसून आली. त्याचप्रमाणे अनेक झाडं वाळलेल्या स्थितीमध्ये किंवा सुकायला लागलेल्या स्थितीमध्ये आहेत. उन्हाळा असल्यामुळं त्यांना वेळच्या वेळी पाणी घालणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अनेक बाकड्यांची मोडतोड झालेली आहे. या ठिकाणी जर एखादा निरीक्षक नेमला किंवा एखादा शिपाई नेमला तर या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारे या बगीच्याचं संचलन हे होऊ शकतं, बाकडी सुस्थितीत राहू शकतात. इथं येणाऱ्या अनेक जवळजवळ पन्नास एक लहान मुलं आणि बायका या ठिकाणी असतात. तर या मोठी जर मुलंसुद्धा येत असतात, इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं येत असतात, त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जर एखादा शिपाई कायमस्वरूपी या ठिकाणी असेल तर बाकडांची मोडतोड होणार नाही, लहान मुलांची खेळणी तोडली जाणार नाहीत आणि त्यामुळे या बगीच्याचा मेंटेनन्स हा अतिशय उत्तम प्रकारे राहील. तरी आष्टा नगरपालिकेनं या एकमेव बगीच्याकडं अतिशय काळजीपूर्वक किंवा जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. स्टँडपासून हा बगीचा जवळ आहे, त्यामुळं लोकांची ये जा या बगीच्यामध्ये सातत्यानं सुरू असते. त्यामुळे या बगीच्याचा मेंटेनन्स करणं हे अतिशय आवश्यक झालेलं आहे. तरी नगरपालिकेनं या बाबीकडं जाणीवपूर्वक लक्ष द्यावं अशी मी विनंती नगरपालिकेला या ठिकाणी करीत आहे. मी प्राध्यापक सूर्यकांत जुगदर, अध्यक्ष जायंट्स ग्रुप ऑफ आष्टा, या ठिकाणी या बगीच्यामध्ये लहान मुलांना घेऊन आलेला असताना ही जी परिस्थिती दिसली आम्हाला, ती आम्ही सत्यस्थिती या ठिकाणी आपणाला सर्वांना सांगत आहोत. धन्यवाद.